आज कुठं आहेस तू?
कोणाला ग? शाळेला उशीर होतो. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती सरदारीचा मोर नाचला हवा. पदरावर
खुर्चीवर फक्त आणि फक्त महिला बसेल. शाळेच्या मुलांनी तर बिलकुल बसायचं नाही खुर्चीवर. सांगायला लागू नको शाळेच्या मुलांना, तुम्ही खाली उतरा म्हणून. फुलांच्या वर्षावामध्ये प्रमुख पाहुण्यांचं आगमन होत आहे.
कोणाला बघ? शाळेला उशीर होतो. आज कामवाली बाई पण
या शिक्षण संस्थेला आणि शिक्षण संस्थेचं जागृती विद्या या 25 वर्षामध्ये शाळेनं अनेक चढ उतार पाहिले. उतार म्हणण्यापेक्षा ज्ञान असेल, स्कॉलरशिप असेल, NMMS असेल, अन्य उपक्रम असतील, या सर्व उपक्रमामध्ये 100% ही परंपरा झालेली आहे. असा हे विद्यालय, अनेक विद्यार्थी इथून शिकून गेले. उपक्रमशील शाळा म्हणून पुणे विभागामध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त करणारी ही शाळा आहे. असे पाटील, सामाजिक कार्यकर्त्या, यांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो.